मित्रांनो, आम्ही आलोय सुखसागर हॉटेलला. बघा, सुखसागर आहे आणि इकडे भरपूर आईस्क्रीम वगैरे, पिझ्झा, पावभाजी, चाट मग कॉर्नर, भरपूर गर्दी आहे इकडे. आणि तिकडे आलो जेवायला आम्ही. आता मस्तपैकी जेवूया आणि प्युअर व्हेज असल्यामुळे इकडे सगळं शाकाहारीच भेटेल. आणि इकडे मंदिर आहे विठू माऊली, विठू माऊलीचं मंदिर. पाया पड दीदी, चप्पल काढ, चप्पल काढून पाया पडायचं असतं. इकडे बघ. हा, ही दीदी भाग्यश्री पाया पडते. आणि पुढे आता फाउंटनकडे जाऊया. हा बघा फाउंटन, खूप छान फाउंटन आहे बघा, पाण्याचं फाउंटन. दीदी इकडे सरक. दीदी इकडे भाग्यश्री, किती भारी फाउंटन आहे ना. हॉटेल सुखसागर फाउंटन. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विठू माऊलीच्या आशीर्वादाने आम्हाला आशीर्वाद देत राहा.